Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
शिक्षण व्यवस्था बळकट करण्यासाठी पुण्यातील स्वयंसेवी संस्था लीडरशिप फॉर इक्विटी आणि टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसच्या Centre of Excellence in Teacher Education आणि बजाज फिनसर्व यांच्या संयुक्त विद्यमाने साधना फेलोशिप 2025 उपक्रम सुरू करण्यात आला आहे. 6 महिन्यांचा हा प्रशिक्षण उपक्रम येत्या सप्टेंबरपासून कार्यान्वित होणार असून शिक्षणात रुची असलेल्या युवकांना प्रत्यक्ष अनुभव देत त्यांना आत्मनिर्भर आणि सक्षम शिक्षक घडवण्याचा उद्देश यामागे आहे, अशी माहिती एलएफईचे संस्थापक सिद्धेश शर्मा यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रसंगी एलएफईच्या प्रकल्प व्यवस्थापक काजल पवार, अकॅडमिक लीडर शार्दुली जोशी आदी उपस्थित होते. सिद्धेश शर्मा म्हणाले, शिक्षण पदवीधारक बेरोजगार उमेदवार तसेच इतर क्षेत्रातून शिक्षण क्षेत्रात प्रवेश करू इच्छिणाऱ्यांना ही नामी संधी उपलब्ध आहे. आठवड्यातून 4 दिवस शाळांमध्ये 400 तासांचे थेट अध्यापन प्रशिक्षण दिले जाणार असून त्यात विषयनिहाय अध्यापन, इंग्रजी संवाद कौशल्य, डिजिटल साधनांचा वापर, मुलांशी संवाद आदी गोष्टींचा समावेश आहे. या फेलोशिपचा मुख्य गाभा अनुभवातून शिका या संकल्पनेत आहे. प्रत्यक्ष वर्गखोल्यांमध्ये शिकवण्याचा अनुभव देत फेलोंना अनुभवी मार्गदर्शकांच्या साहाय्याने तयार केले जाणार आहे. फेलोशिपच्या कालावधीत दरमहा 5,000 रुपये मानधनही दिले जाईल. यशस्वी फेलोंना टीआयएसएस आणि एलएफई यांच्याकडून संयुक्त प्रमाणपत्र दिले जाईल. तसेच एलएफईच्या नेटवर्कद्वारे रोजगाराच्या संधीही उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. काजल पवार म्हणाल्या, सक्षम शिक्षक घडवणे म्हणजे समाजाच्या परिवर्तनासाठी बीजारोपण करणे आहे. साधना फेलोशिपमुळे शिक्षण क्षेत्रासाठी आवश्यक असलेले आत्मविश्वासी आणि सृजनशील शिक्षक घडवता येतील. या फेलोशिपसाठी बजाज फायनसर्व या प्रमुख उद्योग समूहाचे सहकार्य लाभले आहे. शिक्षणातील दर्जा आणि समावेशकता वाढवण्याच्या दृष्टीने साधना उपक्रम उपयुक्त ठरेल असा विश्वास आहे. ही फेलोशिप केवळ नोकरी मिळवण्यासाठी नव्हे, तर एक अर्थपूर्ण आयुष्य जगण्यासाठी आहे. शिक्षक म्हणून प्रत्येक फेलोला एक प्रेरणादायी प्रवासाची सुरुवात येथे करता येईल. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख 30 सप्टेंबर 2025 असून अधिक माहिती ww.leadershipforequity.org या संकेतस्थळावर उपलब्ध आहे.
आणि जसं सिद्धेशनी सांगितलं की जो काही अनुभव आमचा मागच्या 7-8 वर्षांमधला इन सर्व्हिसचा आहे, तो आम्ही या फेलोशिपच्या अंतर्गत जे गरजू आहेत आणि ज्यांना खरंच शिक्षक म्हणून काम करायचं आहे सोसायटीमध्ये, अशा सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. मग तो थ्रू त्यांना थोडं फायनान्शियल सपोर्ट म्हणून आम्ही एक 5,000 रुपये स्टायपेंड त्यांना देण्याचा प्रयत्न करतोय. आणि या सगळ्या माध्यमातनं जी काही स्किल्ड एज्युकेशन टीचर्स आहेत, त्यांची एक फळी आम्ही जर का शिक्षण क्षेत्रात उभी करू शकलो, तर हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं पाऊल ठरेल असं आम्हाला वाटतं.
कधीपासून बॅचेस सुरू होणार?
ही बॅच साधारण पहिली बॅच 1 सप्टेंबर 2025ला लॉन्च होतीये आणि दुसरी बॅच आपली ऑक्टोबरमध्ये लॉन्च होतीये.
आम्ही आता based on all our experience of in service teacher education आम्ही एक नवीन फेलोशिप लॉन्च केला आहे. त्याचं नाव आहे साधना फेलोशिप. साधना फेलोशिपमध्ये आम्ही ॲस्पायरिंग टीचर्स सोबत काम करू इच्छितो. These aspiring teachers can be graduates किंवा ते B.Ed pursuing candidates असू शकतात. या कॅन्डिडेट्सना आम्ही in person coaching and mentoring support, theoretical course support, TISSचे प्रोफेसर्सद्वारा दिलेले स्पेशलाइज अकॅडमिक कोर्सेस आणि करिअर प्लेसमेंट सपोर्ट, या सगळ्या सपोर्टमार्फत आम्ही त्यांना अगदी स्किल्ड टीचर्स म्हणून तयार करणार आहोत. आणि या तयारीसोबत आपल्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूट जे आहेत किंवा स्कूल्स आहेत, whether it is government schools or private school, त्यांना अगदी स्किल्ड आणि अप टू डेट कॅन्डिडेट्स मिळणार आहेत, which will definitely benefit the students and generations of tomorrow.
Pune शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.